हॅलो फ्रेंड्स, आज आपण कुरकुरीत असा मक्याचा chivda करणार आहोत. त्यासाठी इथे मी मक्याचा चिवड्याचा कच्चा चिवड्याचं पॅकेट घेतलेला आहे. हा कच्चा मका आहे. आता आपण याला तळून घेऊया. त्यासाठी कढईमध्ये तेल गरम करून घेतलं आहे आणि गॅस कमी करून घेतलेला आहे. हा मक्याचा chivda अगदी झटपट तळून होतो, ज्याला जास्त वेळ लागत नाही तळण्यासाठी आणि छान असे याचे पोहे फुलून येतात. तेलात टाकल्या टाकल्या सगळे chivda वरती येतो आणि हा छान असा तळून होतो. त्यानंतर आपल्याला चिवड्यामध्ये जे साहित्य टाकायचं आहे ते सर्व आपण तयार करून घ्यायचं आहे. हा बघा, छान असा तळून झालेला आहे. आता आपण परातीमध्ये याला काढून घेऊया आणि त्यासाठी लागणारं सर्व साहित्य तळून घेऊया. इथे मी शेंगदाणे तळून घेत आहे. तळून घेण्यासाठी मी इथे चाळणीचा वापर केलेला आहे. आपल्याकडे चाळणी बऱ्याच प्रकारच्या असतात, त्यात कोणत्याही प्रकारची आपण चाळण वापरू शकतो. काजू, बदाम, शेंगदाणे, डाळ्या, जे काही चिवड्याचं सर्व सामान आपल्याकडे असतं ते सर्व इथं तळून घ्यायचं आहे. चाळणीचा उपयोग केल्यामुळे तळायला अगदी सोप्या पद्धतीने आणि पटापट तळून होतात. पूर्ण अगदी तळून झाल्यानंतर कढईतून एक एक पदार्थ काढायची गरज पडत नाही, तो वेळही आपला इथे वाचतो. आणि असं छान लालसर रंगावर तळून झाल्यानंतर फटाफट आपल्याला चाळण बाजूला घेऊन सर्व पदार्थ एकावर एक टाकता येतात, त्यामुळे इथेही आपला वेळ वाचतो. सर्व तळून झाल्यानंतर इथे मी कढीपत्ताही तळून घेतला आहे, तो काडीसहित तळून घेतला आहे. इथेही वेळ वाचतो आणि कढीपत्ता आपला खाली जळत नाही, तोही पटकन काढता येतो आणि हिरवाच्या हिरवाच राहतो काडी असल्यामुळे. आता तोही छान आपला कुरकुरीत असा तळून झालेला आहे. त्यानंतर आपण इथे चिवड्याला लागणारा टेस्टी असा मसाला तयार करून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी 2 चमचे साखर घेतले आहे, 1 चमचा लाल पावडर, थोडासा मीठ, थोडासा सेंधव मीठ आणि चाट मसाला. हे सर्व आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये मिक्स करून वाटून घेऊया. चाट मसाला, सेंधव मीठ, मीठ, मिरची पावडर आणि साखर हे सर्व वाटून घेतल्यावर याचा एक छानसा मसाला तयार होतो, ज्याने आपल्या चिवड्याला टेस्ट येणार आहे.
त्यानंतर इथे आपण शेंगदाणे, डाळ्या, खोबरं जे काही आपण इथे तळून घेतलं आहे त्याच्यावर आधी हा मसाला टाकून घेऊया. म्हणजे चिवड्यामध्ये मिक्स करण्याच्या ऐवजी आपण आधी ह्या तळलेल्या वस्तूंवर बनवलेला मसाला टाकून घ्यायचा आहे. सर्व छान मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर जी मके भाजून घेतले होते त्याच्यावर आपण हा मसाला टाकून घ्यायचा आहे आणि छान सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. सगळीकडे हा मसाला लागला गेला पाहिजे. याच्याने मस्त असं तिखट, खारट, आंबट अशी छानशी टेस्ट येते. कढीपत्ता बघा, काडीला चिकटलेला असल्यामुळे तळायला इझी जातो आणि नंतर ह्या काड्या काढून टाकायच्या आहेत आणि कढीपत्त्याचा कलर तसाच्या तसाच राहतो. असा अख्खा ठेवायचा असेल तर अख्खा ठेवू शकतो किंवा पाहिजे असल्यास आपण त्याचा चुराही करू शकतो. कढीपत्ता खायलाही खूप गुणकारी असतो, त्याच्यामुळे तो खाल्ला गेला तरी चांगलीच गोष्ट आहे. आता हे सर्व आपण मिक्स करून घेऊया. 2 चमच्यांच्या सहाय्याने किंवा डायरेक्ट हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. आपला मक्याचा चिवडा अगदी कुरकुरीत असा टेस्टी टेस्टी तयार झालेला आहे. अगदी सोप्या पद्धतीने करून दाखवलेला आहे. छोट्या भुकेसाठी किंवा टाइमपास म्हणून किंवा मुलांच्या डब्यावर द्यायला एकदम इझी आहे. घरगुती चिवडा थोडासा केला तरी तो परातभर तयार होतो आणि महिनाभर टिकतो. त्याच्यामुळे नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ जराही आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय.